माघ पौर्णिमा येत्या मंगळवारी आहे, म्हणजेच 11 फेब्रुवारी 2025ला उद्या, आणि संपणार आहे ती 12 फेब्रुवारीला. आता नेमकी सत्यनारायण कधी करायचं, माघ पौर्णिमेचं काय महत्त्व आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता मंगळवारी 11 तारखेला संध्याकाळी 6 वाजून 56 मिनिटांनी पौर्णिमा लागणार आहे आणि बुधवारी संध्याकाळी 7 वाजून 23 मिनिटांनी संपणार आहे. महिलांना पडलेला प्रश्न, सत्यनारायण कधी करावं? बघा, मंगळवारी संध्याकाळी 6 वाजून 56 मिनिटांनी लागणार आहे. म्हणजेच जर तुम्हाला मंगळवारी सत्यनारायण करायचं असेल तर तुम्ही 7 नंतर तुम्ही मांडून तुम्ही सत्यनारायण करू शकता. पण ज्यांना मंगळवारी शक्य नाही त्यांनी बुधवारी केलं तरी चालेल, कारण बुधवारी संध्याकाळी 7 वाजून 23 मिनिटांनी संपणार आहे. थोडक्यात काय, तुम्हाला मंगळवारी करणं शक्य असेल तर आवर्जून मंगळवारी करावं, नाहीतर तुम्ही बुधवारी केलं तरी चालेल. तो वेळ तुम्ही लक्षात घ्या की मंगळवारी 7च्या दरम्यान लागणार आहे, म्हणजे 7 वाजता लागणार आहे आणि बुधवारी 7:30ला संपणार आहे. आणि आपण जे पौर्णिमेचं सत्यनारायण करतो ते त्या काळातच करायचं असतं, म्हणून तुम्ही मंगळवारीही करू शकता आणि तुम्ही बुधवारीही करू शकता. उपवास कधी करायचा, तर तुम्हाला पौर्णिमेचा उपवास हा बुधवारी करायचा आहे जर तुम्ही करत असेल तर. सत्यनारायण करताना उपवास केलाच पाहिजे का, तर असं अजिबात नाही. आता माघ पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण या दिवशी स्नान दान ह्या गोष्टी केल्या जातात आणि माघ पौर्णिमेला पितरांच्या तृप्तीसाठी सुद्धा हा दिवस महत्त्वाचा आहे. पितरांची सेवा करण्यासाठी सुद्धा महत्त्वाचा मानला गेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त माघ पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कुठली सेवा करावी, माता लक्ष्मीला कुठला नैवेद्य अर्पण करावा ते पण आपण बघणार आहोत. आता पौर्णिमा म्हटलं तर हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला गेला आहे. आणि पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा 16 कलांनी युक्त असतो. ह्या दिवशी जर तुम्ही सेवा केली तर तुम्हाला 32 पटीने फळ मिळतं असं म्हटलं गेलं आहे. म्हणून अगदी भगवान विष्णू, माता लक्ष्मी, कुळदेवीची सुद्धा जेवढी जमेल तेवढी तुम्ही सेवा करावी. सेवा आता सुरुवातीला आपण आपल्या कुळदेवीची सेवा बघूया. ज्यांना दररोज दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही, रोजच्या धावपळीच्या जीवनात नाही होत, त्यांनी अगदी ह्या दोन्ही दिवसामध्ये म्हणजेच 7 नंतर तुम्हाला सेवा करायची असेल तर तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ पण करू शकता, पण तो खूप लेट होईल. मग तुम्ही बुधवारी दुर्गा सप्तशती पाठ अगदी दिवसभरातून कधीही केला तरी चालेल, एका बैठकीत करावं. आपल्या केंद्रामध्ये सामूहिक दुर्गा सप्तशतीचं पाठ होतोच दर पौर्णिमेला.
तर तुम्हाला तिथे जाणं शक्य झालं तर सामूहिक दुर्गा सप्तशतीच्या पाठामध्ये आवर्जून भाग घ्यावी, कारण सामूहिक सेवेचं फळ आपल्याला खूप जास्त प्रमाणात मिळत असतं. म्हणून जवळपासच्या केंद्रात असेल तर तुम्ही आवर्जून जाऊन त्या सेवेला ना आपली उपस्थिती दर्शवावी. ज्यांना नाही शक्य होत त्यांनी घरात पाठ केला तरी चालेल. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं सुद्धा शक्य होत नाही त्यांनी सुंदर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करावं. दुर्गा पाठ केल्याचं फळ तुम्हाला मिळतं. जर तुम्ही 11 वेळा, एक वेळा केलं तर अतिशय उत्तम, पण जर तुम्ही 11 वेळा सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण केलं तर दुर्गा सप्तशती सारख्या दिव्य ग्रंथाचं पारायण केल्याचं तुम्हाला फळ मिळत असतं. म्हणून आवर्जून तुम्ही ते पठण करावं. त्याच्याबरोबर कुठलीही कुळदेवी असेल तर ह्या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहे, जी जमेल ती. त्याच्याबरोबर नवार्णव मंत्र, तुमची कुठलीही कुळदेवी असेल तर ओम अँड व्रीं क्लीम चामुंडाय विच हा मंत्र इथे फ्लॅश होत असेल, त्या मंत्राचं तुम्ही आवर्जून पठण करावं. एक माळ, एक माळ म्हणजे काय तर 108 वेळा तुम्हाला त्या मंत्राचं पठण करायचं आहे. सोबतच माता लक्ष्मीची आपल्या कुळदेवीची सेवा झाल्यावर कुळदेवीचा टाक असेल, फोटो असेल तर आवर्जून कुंकुमार्चन करावं. ज्यांना कुंकुमार्चन श्री सुक्तम पठण करून करायचं असेल त्यांनी आवर्जून ते करावं. ज्यांना माहिती नाहीये त्यांना सांगते, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय नमो नमः नमो नमः म्हणताना कुळदेवीच्या टाकावर, फोटोवर, मूर्तीवर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. ज्यांच्याकडे श्री यंत्र असेल तर आवर्जून त्याच्यावर कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन तुम्ही कुठल्या कुठल्या पद्धतीने करू शकता तर तुम्ही श्री सुक्तमचं पठण करू शकता किंवा माता लक्ष्मीचा जर तुम्ही श्री यंत्रावर करत असेल तर माता लक्ष्मीचा मंत्र जप करून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. जर तुम्ही कुळदेवीच्या टाकावर, फोटोवर करत असेल तर नवार्णव मंत्र म्हणून तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा कुळदेवीच्या टाकावर किंवा फोटोवर, मूर्तीवर जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही 16 वेळा श्रीसुक्त म्हणून करू शकता. शेवटच्या वेळेस तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. तर फलश्रुती म्हणताना आपल्याला फलश्रुती म्हणताना हात जोडायचा आहे, आपल्याला कुंकू अर्चन करायचं नाही. हे झालं. आता दुसरं आपण बघूया माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू. बघा, पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची एकत्रित सेवा केल्याने खूप जास्त फळ मिळतं. मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं माता लक्ष्मीला काय प्रिय आहे तर भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे आणि पौर्णिमा हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या सेवेसाठी महत्त्वाचा मानला गेला आहे. ज्या काही सेवा मी तुम्हाला सांगते, जेवढं शक्य असेल तेवढं पठण करा, काही तुम्ही श्रवण केलं तरी चालेल. सकाळी उठल्यावर उंबऱ्याला हळदीचं लेपन आपण करतच असतो. त्याच्याबरोबर आपला जो मुख्य दरवाजा आहे तो स्वच्छ करून, शुचिर्भूत करून आपल्या तुळशीला धूप, दीप, अगरबत्ती ओवाळायची आणि आपला जो आहे ना उंबरा आहे तो सुद्धा स्वच्छ करून, मुख्य दरवाजा स्वच्छ करून पूजा करावी. हे झाल्यावर सकाळ, दुपार, संध्याकाळ, आता हे बुधवारी बरं का, मी तुम्हाला बुधवारचं सांगते. बुधवारी तुम्हाला काय करायचं आहे, माता लक्ष्मी, भगवान विष्णू, काही काही सेवा आपल्याला आपण वाचू नाही शकत, मग काय करायचं, भगवान विष्णूंचं विष्णू सहस्रनाम लावून द्या, तुमचं काम करता करता तुम्ही ते ऐकू शकता. व्यंकटेश स्तोत्र देवासमोर बसून एक जर सेवा देवासमोर बसून करणं शक्य असेल तर ती करावा. देवासमोर दिवा लावून अगदी तुम्ही संध्याकाळी करा, सकाळी करा, तुमची जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा करा.
भगवान विष्णू, माता लक्ष्मींचा फोटो, मूर्ती घरात असेलच. आपल्या श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवावी, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. अगदी नसेल तर साध्या तेलाचा दिवा लावला तरी चालेल. सेवा करताना दीप प्रज्वलन करायचं असतं. अग्निदेवतेच्या साक्षीने आपण सगळ्या सेवा करत असतो. दिवा लावल्याने ब्रह्मांडातली जी काही ऊर्जा आहे ती समाविष्ट होते आणि आपण जी काही सेवा करत असतो त्याचं फळ आपल्याला दुपटीने मिळत असतं. म्हणून सकाळ संध्याकाळ दिवा लावतो, पण जेव्हा सेवा करत असता तेव्हा आवर्जून दिवा लावावा. दिवा लावल्यावर कमळगट्ट्याच्या माळीवर श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवावी आणि ज्या काही तुम्हाला सेवा सांगता इथे डिस्क्रिप्शन किंवा इथे फ्लॅश होत असेल, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम एक वेळा करा, 16 वेळा करा, तुमची इच्छा, एक वेळा करा, मी तुम्हाला सांगते कारण एवढं शक्य होणार नाही. एक वेळा व्यंकटेश स्तोत्रम, श्रीसुक्तम एक वेळा फलश्रुतीसहित, 16 वेळा विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळा कुबेर मंत्र आणि 16 वेळा नवार्णो मंत्र किंवा एक माळ नवार्णो मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची करायची. एकाच बैठकीत ज्या सांगितलेल्या सेवा आहे तुम्हाला आत्ता मंत्र, स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्रम, श्रीसुक्तम एका बैठकीत करावं, काहीही वेळ लागणार नाही, 10 मिनिटाचं काम नाही. ती सेवा करावी. आणि संध्याकाळी चंद्रोदय, तुमच्या पत्रिकेतला जर चंद्र बलवान करायचा असेल तर संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर, लक्षात घ्या, संध्याकाळी मग तुम्ही ते मंगळवारी करा किंवा बुधवारी करा, जी तुम्हाला चंद्राची सेवा सांगितली आहे, तर ती तुम्हाला चंद्रोदयाला जल अर्पण करताना जल अर्पण करावं, हळद कुंकू अक्षदा अर्पण त्याच्यात टाकावी, जल अर्पण करावं आणि चंद्राकडे बघून प्रार्थना करावी. चंद्राची तुम्ही जेवढी पूजा कराल, जर तुमच्या कुंडलिकेतला चंद्र खराब असेल, आणि जे लोक ह्या गोष्टी मानतात त्यांच्यासाठी आहे, जर तुमच्या कुंडलिकेतला चंद्र खराब असेल, चंद्र म्हणजे काय, ज्यांच्या राशीतला चंद्र हा बलवान असतो त्याच्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडतात, नाहीतर चंद्र हा चंचल असतो, आपण खूप घटक्यात इकडे तर घटक्यात तिकडे आहे, म्हणून चंद्राची सुद्धा उपासना करणं तेवढं महत्त्वाचं आहे. तर ती चंद्रदेवांसाठीची ना उपासना संध्याकाळी करायची, चंद्राकडे बघायचं आणि नमस्कार करावा. ही साधी सोपी सेवा आहे जी तुम्हाला माघ पौर्णिमेला करायची आहे. पितरांच्या संदर्भातली माहिती आपण उद्या बघूया. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.